चला रामकृष्ण हरी जे हरी. तर सकाळी काय झालंय, भवानी पेठमधनं प्रस्थान झालंय ना पहाटे चारला. किती वाजता माऊली हल्ला तुम्ही भवा ह्याच्यातून आकुर्डीमधून? तीन वाजता हल्ला. मग त्यामुळं आता थोडंसं विश्रांती घेतली माऊली, लोक सगळी दमल्यात. तर आता काय नाश्ता बिष्टा झाला का? नाही ना? दिंडीमध्ये का बाहेर नाही? दिंडीमध्ये किती किती नंबरची? हा सत्याऐंशी पाठीमागची का?
रथाच्या माग, रथाच्या माग.
रथाच्या पाठीमागची सत्याऐंशी नंबरची. गाव कुठलं माऊली?
दापोडी केडगाव.
दापोडी केडगाव. किती किती वारी तुमची आजी?
पंधरावी माझी.
पंधरावी. खाऊन का बिगर खाऊन? <laughs>
मग काय ना खाऊन होईल.
तुमच्या वीस झाल्या का? अरे वा वा वा. मग आता वीस वाऱ्या झाल्यानंतर एक नाव घ्या,
असं नाव आता काय नाव घेऊ रे?
काय बी घ्या, घ्या नाव देवाचं काहीतरी घ्या ना, माऊली बिवलीचं, तुकाराम महाराजांचं असं काहीतरी.
जन जन जुन्यात उभे ते मेहनत जायफळ वटीत लवंगा मुठीत लवंगाच्या मारते गाठी. तिघीबाव त्रिशेगाव नगरी शेजारी भिंगरगाव अंड्यावंड सात्यावर उतान ताट, उतान ताटात शहराचा भात, शहरासारखं रूप, रूपासारखं तूप, तुपासारखा जोडा. चंद्रभागेला पडल्या एडा, चंद्रभागेचे कातळ घेते अष्टमी धोत्र वाळ्याचा तांब्या लावते, दाराला जाते बोराला. बोराचं पाणी कशाने आटलं, तीन दिवस नाही कटलं, डागडागिने भरल्या खोल्या, पायक्याने भरलं पाकिट. उठा खंडो देशमुख काढा पंढरपूरचं तिकीट.
माऊलीसाठी टाळ्या वाजवा एकदा. चला नमस्कार जय हरी. एक नंबर नाव घेतलं माऊलींनी. वय किती माऊली तुमचं? वय अंदाज वय किती असेल?
एकाहत्तर.
एकाहत्तर आहे का? अरे वा वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा माऊलींसाठी. असू द्या. तुम्ही काय पिशवी गज भरली, काय भानगड आहे?
आणि आमचं सामान
सामान आहे का? बर बर, मला वाटलं सगळं बिस्किटच पुढे येतात म्हणजे.
खायला नको आहे आम्हाला.
<laughs> तर असू द्या, असू द्या. नाही लागतं लागतं दिंडीमध्ये. चला जे अरे तुमचं कसं काय मग? तुमची दिंडी बी काय व्यवस्थित आहे ना? किती नंबरची आहे? गाव कुठलं तुमचं? मोशी. आ कितवी वारी माऊली तुमची? चौथी वारी का? बर बर बर. चला तर चला असू द्या. माऊली दमल्या तर त्यामुळं झोपल्या. तर सकाळी तुम्ही आकुर्डीमधून किती वाजता निघाला?
पाच वाजता.
पाच वाजता निघाला. बर बर. आता इथं म्हणजे असं विसवायचं ठिकाण आहे का तुमचं?
हा.
अच्छा अच्छा. तुमचं गाव कुठलं?
मोशी.
मोशीचं. सगळे तुम्ही एवढे मोशीचेच का? बर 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 बर. तुमचं नाव काय माऊली?
कांताबाई बोराडे.
कांताबाई बोराडे मोशी.
बोराडे. हो.
अच्छा अच्छा. वारी किती तुमची?
आमची आठवी.
आठवी वारी. छान छान. काय वाटतं मग दिंडीमध्ये?
वाटतंय, चांगलं वाटतंय.
काय
वारीला, वारीचे दिवस आले की असं वाटतं कधी जाईन वारीला.
बर बर बर.
सोळा मा तुकाराम महाराजाचा बघून चांगलं वाटतं.
अच्छा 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 अच्छा.
येतंय का टीव्ही मध्ये?
तर आता ऐका आमच्या एका आता ह्या माऊली इथं आता ह्यांची तुमची वारी किती माऊली? तिसरी वारी का? जाऊ द्या, तुम्ही यांना सांगितलं नाही पहिलं?
नव्हतं सांगितलं.
नाही ना, त्याच्यामुळंच असू द्या. आता त्यांच्या होत्या ना पुढं पुढं वाऱ्या.
नाही, येऊ ना आता इथून पुढे आम्ही.
हा हा बरं असू द्या. तुम्ही एक नाव घ्या
नाव
घ्या.
हा
मी घेते एक नाव.
शंकराच्या ऐका,
हा एक
मी पण घेते एक.
शंकराच्या पिंडीला बेलवाती वाकून संजय रावांचं नाव आहे तुमच्या सर्वांचा मान राखून.
Okay okay.
चाललं नाही किती वारी.
बर बर, तुमचं नाव सांगा. असू द्या असू द्या, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मीबाई गाडे.
हा, मोशीचे आहेत का तुम्ही पण?
देऊ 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 देऊ.
हा, कुठले? देहूचे आहेत का?
हो,
मग तुम्ही पंढरपूरला जाणार का मधनच माघारी?
पंढरपूरला.
पंढरपूरला. वारी किती तुमची?
चाळीस.
चाळीस. चाळीस ही वारी बघा, एक नंबर बरं का. मग घ्या नाव आता मस्त पैकी.
मोठं घेऊ का छोटं घेऊ?
कसं आहे घ्या तुमच्या मनाने, छोटं घ्या मोठं घ्या.
नाही ओळखलं की मी केलं की आता. संसारूपी सागरात पती पत्नीची नौका, मारुती रावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
ओके.
लय मोठं येत होतं पण त्याच्यात लय वेळ लागला.
रामकृष्ण हरी जय हरी. मस्त नाव घेतलं एकदम माऊलींनी, छान असं. तर आता ऐका, तर आता सगळ्या दिंड्या पाहता भवानी पेठमध्ये आता मुक्काम आहे ना दुसरा. तर आमचे फॅन भेटले आम्हाला दादा, ते ताई आपले व्हिडिओ बघतात. तर ते म्हणले मामा तुमचा आम्ही व्हिडिओ पाहतो. तर असू द्या, तुम्ही आता ह्याच्यापर्यंत जाणार का भवानी पेठपर्यंत? हा, छोटा छोटाच बस. तर असू द्या, आता या माऊली आमच्या एक नाव घेणार आहे इथं. हा
आशिया खंडात, भारत देशात, महाराष्ट्र राज्यात, पुणे जिल्ह्यात, खेड तालुक्यात निघुजे माझं गाव. गावात होती माडी, माडीला होती साडी, साडीला होता चाप सीतारामाचा बाप. घरापुढे होती जाई, अरुणा माझी आई. फुलावून चालली गवळण, पारुबाई माझी मावळण. फुलाला लागला धक्का, जामदार माझे काका. समुद्रातून चालली नाव, युवराज माझा भाऊ. भावाच्या हाती अगरबत्ती, बाळासाहेब मायपती, मी त्यांची सौभाग्यवती.
ओके. टाळ्या वाजवा जरा, बसलेली टाळ्या तर वाजूकर कोलटकर बोराडे बोराडे.
बोराडे.
बर असू द्या, घ्या नाव. चला, नाही saykar आहे आम्ही माळी.
बाई आता नाव खवाच्याला
दापोडी, तालु तालुका दौंड.
दापोडीचं का? दापोडीच आहेत का?
हा हा.
बर बर. आणि तुमची वारी किती या?
माझी वारी वीस.
विसावी.
हा,
पंढरपुरापर्यंत केल्या का? आणि मधनं किती वेळा माघारी आला?
कव्वाच नाही रे बाळा, नाही.
नाही ना अजिबात. बर घ्या ना मग, चला.
हळदी कुंकाला जायची घाय झाली, हिरवी साडी चुळलेली, बांगपट्टी केली, बांगात कुकुलेले, नाकात नथ, कानात झुबळ, गळ्यात गंटल, दंडात बाजूबंद, कमरेला कंबरपटा, पाहिले ते पैंजण, जुडविले ते दहा बार आणि खंडोदुशी जीवावर राहते मी गजभार.
हा एक नंबर, मस्त मस्त. तिच्या पुढं आलेलो आहे आणि छोटासा एक आपलं वारकरी इथं बसलेलं होतं, मग त्यांचा आपण थोडासा व्हिडिओ काढित होतो, पण हे आपल्या ताईत ना आपलं व्हिडिओ पाहतात, मग त्यांनी आपल्याला ओळखलं, म्हणले मामा तुमचे खरंच आहेत, आम्ही व्हिडिओ पाहतो. तर असू द्या, बघत राहा आमचा व्हिडिओ आणि आम्ही पंढरपूरपर्यंत असतो. हा, तुम्हाला घरी बसल्या बसल्या सगळं बघायला भेटेल. ओके, वारी करायची गरज नाही. चला असू द्या.